नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत GMC Bharti सांगली मिरज मराठी विषयाचे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. तर असेच सिंपल क्वेश्चन्स हे GMC भरतीमध्ये विचारले जातात. चला तर आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर क्वेश्चन नंबर वन आहे, भूमीचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन ए आकाश, ऑप्शन बी धरती, ऑप्शन सी नद्या, ऑप्शन डी गगन. जर तुम्हाला आन्सर येत असेल तर क्वेश्चन नंबर टाईप करा आणि पुढं कोणता ऑप्शन आहे आन्सर ते टाईप करून कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी धरती. पुढचा प्रश्न पाहू. क्वेश्चन नंबर टू, जलचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए वारा, ऑप्शन बी पाणी, ऑप्शन सी धूर, ऑप्शन डी अग्नी. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी पाणी. क्वेश्चन नंबर थ्री, सूर्याचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए चंद्र, ऑप्शन बी रवी, ऑप्शन सी तारा, ऑप्शन डी ग्रह. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन बी रवी. क्वेश्चन नंबर फोर, चांगलाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए वाईट, ऑप्शन बी गोड, ऑप्शन सी मोठा, ऑप्शन डी सुंदर. तर आपलं योग्य आन्सर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए वाईट. क्वेश्चन नंबर फाय, आनंदचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए दुःख, ऑप्शन बी समाधान, ऑप्शन सी हसू, ऑप्शन डी सुख. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए दुःख. क्वेश्चन नंबर सिक्स, रात्रचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए दिवस, ऑप्शन बी सकाळ, ऑप्शन सी सायंकाळ, ऑप्शन डी पहाट. सिक्स क्वेश्चनचा आपला आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए दिवस. क्वेश्चन नंबर सेवन पाहू. माताचा तद्भव शब्द कोणता? आई, अंबा, जननी, मातृ. तर आपलं योग्य आन्सर आहे माताचा तद्भव शब्द हा आई आहे. क्वेश्चन नंबर एट, नाभीचा तद्भव शब्द कोणता? ऑप्शन ए नाभी, ऑप्शन बी नावी, ऑप्शन सी नाभा, ऑप्शन डी नाडी. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी नावी. क्वेश्चन नंबर नाईन, चंद्र हसतो यात कोणता अलंकार आहे? ऑप्शन ए रूपक, ऑप्शन बी व्यक्तिरेख सॉरी व्यक्तिकरण, ऑप्शन सी अनुप्रास, ऑप्शन डी यमक.
तर आपले योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी व्यक्तीकरण. क्वेश्चन नंबर टेन पाहू. आनंदी ह्या शब्द कोणत्या शब्दापासून तयार झाला आहे? Option A Anand, option B आनंदीपण, option C आन, ऑप्शन डी आनंदा. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए आनंद. आनंद पासून आनंदी हा शब्द तयार झालेला आहे. Question number eleven, Raja plus Ishwar is equal to काय? राजा आणि ईश्वर पासून कोणता शब्द तयार होतो हे सांगायचंय. Option A Rajeshwar, option B Rajesh, option C Rajeshwar, option D राजस्व. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए राजेश्वर. शेवटचा प्रश्न पाहू. गुरु प्लस आश्रम, आश्रम, गुरु प्लस आश्रम, तर काय शब्द तयार होईल? ऑप्शन दिलेले आहेत. Option A Gurugram, option B Gurushram, option C Gurugruham, option D Guru Ashram. तर आपलं योग्य आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी गुरु आश्रम. तर फ्रेंड्स, असे सिंपल सिंपल क्वेश्चन्स हे GMC भरतीमध्ये विचारले जातात. तर समानार्थी समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे प्रत्येक सेक्शनमध्ये दोन दोन तीन तीन असतात, त्याच्यामुळे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द सुद्धा वाचून जायचे. तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.